आपण बऱ्याच वेळा एका गोष्टीला सामोरं जात असतो, ती म्हणजे एकटेपणा. आपण सगळ्यांसोबत असतो, त्यावेळेलाही आपल्याला एकटेपणा जाणवतो. त्यावेळेला आपली खूप चिडचिड होत असते. आपल्याला वाटतं आपल्यासोबत बोलायला कोणीतरी असावं, आपली सुखदुःख वाटून घ्यायला आपल्या जवळची व्यक्ती असावी. पण कधीकधी असं नसतं. आपल्याला सवय पाहिजे, कोणाशिवायही आयुष्य जगता आलं पाहिजे. आपल्याला आपल्या स्वतःमध्ये रमता आलं पाहिजे. आपण एकटे आहोत ना हे न समजता मी एकटी सगळ्यांना पुरेशी आहे हे ओळखता आलं पाहिजे. आपल्याला वाटतं मी एकटी आहे त्यामुळं मी कमजोर आहे, पण असं काहीच नसतं. आपण तसं पाहिलं ना तर खूप स्ट्रॉंग असतो, पण याची जाणीव आपल्याला नसते. कुठल्याही परिस्थितीतून आपण स्वतःला बाहेर काढू शकतो आणि हे सगळ्यांना नाही जमत. ज्या व्यक्ती एकट्या असतात ना त्यांना कधीच कमी समजू नका, कारण त्यांनी खूप काही बघितलेलं असतं त्यांच्या कमी वयामध्ये. कधीतरी अशी वेळ आली ना तर स्वतःला कधीच एकटं समजू नका. आपल्या आवडत्या गोष्टींमध्ये वेळ रमवा. आणि हे सगळं चाललेलं असतं ना ते फक्त थोड्या दिवसांपुरतं असतं. आपण या सगळ्यातून बाहेर पडतो. जसा वेळ जातो ना तसा आपल्याला होणारा त्रास कमी होतो. आपण आपल्या आयुष्यात घडून गेलेल्या चुकीच्या गोष्टींमुळे आपण स्वतःला त्रास करून घेतो किंवा नेहमी स्वतःला दोष देत बसतो. त्यावेळेला एक लक्षात ठेवायचं, मुद्दाम कोणीही चुकत नाही, स्वतःहून कोणीही चुकीचं वागत नाही. प्रत्येक वेळी चूक तुमचीच आहे असंही नसतं ना. त्यावेळेला परिस्थितीच तशी असेल की तुम्हाला तसं वागावं लागलं असेल. कदाचित त्यावेळेला काही पर्याय उरला नसेल तुमच्याकडे, म्हणून स्वतःला आत्ता दोष देत बसू नका. ठीक आहे ना, चुका कोणाकडून होत नाहीत, प्रत्येकजण कुठे ना कुठे चुकतच असतो. या जगात फक्त आपण एकटेच असं नाही की आपणच चूक केली. त्यामुळे हा विचार करून स्वतःला करून घेणारा त्रास थांबवा आणि या सगळ्यातून बाहेर पडा. कधीतरी अशी वेळ येते, आपण कितीही स्ट्रॉंग असलो ना, नेहमी पॉझिटिव्ह असलो ना, तरी एक दिवस असा असतोच की आपल्याला वाटतं की बस झालं यार. आपण आतून खूप तुटलेलो असतो, पण हे आपण कोणाला दाखवत नाही. पण आपण खूप मनातून हारलेलो असतो. त्यावेळेला आपल्याला मोटिवेट करणारं कोणीतरी सोबत हवं असतं, पण आपल्यासोबत कोणीच नसतं.
त्यावेळेला एकच गोष्ट लक्षात ठेवा, असे काही दिवस जेव्हा आपल्या वाट्याला येतात ना, त्यावेळेला फक्त शांत राहायचं. जेव्हा सगळं आपल्या विरोधात चालू असतं ना, तेव्हा आपण स्वतःला मोटिवेट करत राहायचं. आपल्या स्वप्नांसाठी, आपल्या आईवडिलांसाठी आपण स्वतःला तयार करायचं. नेहमी आईवडिलांचा, आपल्या स्वप्नांचा विचार करायचा. आपोआपच या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडाल. माझ्याकडे बोलायलाच कोणी नाही, माझ्या गोष्टी मी कुणाला सांगणार, चुकीची माणसं आयुष्यात आली, चुकीच्या माणसांवर प्रेम केलं म्हणून कधीकधी आपल्याला खूप एकटं वाटतं, खूप त्रास होतो. जेव्हा आपल्या मनात खूप काही साठलेलं असतं, आपल्याला वाटतं कोणाला तरी सांगावं, पण तेव्हा कधीच कोणीच आपल्याजवळ सोबत नसतं. त्यावेळेला आपण भावनेच्या आहारी जाऊन कोणाशीही काहीही बोलायला सुरुवात करतो. आपल्याला समोरच्याबद्दल काहीच माहिती नसतं, आपण मात्र आपलं सगळं सांगून बसतो. काही दिवसांनी लक्षात येतं आपण चुकीच्या व्यक्तीला सांगितलं म्हणून, मग आपल्यालाच त्रास होतो आणि या सगळ्याचं आपण टेन्शन घेऊन बसतो. कधी कधी तर खूप रडतो आणि परत आपण एकटं पडतो. ज्यावेळेला तुम्हाला एकटं वाटेल ना, त्यावेळेला नेहमी एक करायचं, थोडे दिवस जाऊन द्यायचं. या सगळ्यातून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडाल. स्वतःला होता होईल तेवढं मोटिवेट करत राहायचं. आपल्याला सवय असते आपली स्वतःची तुलना दुसऱ्यांच्या सोबत करायची. दुसरे किती त्यांच्या लाईफमध्ये खुश आहेत, दुसरे किती त्यांच्या रिलेशनमध्ये खुश आहेत आणि मी एकटा पडलोय, मी एकटाच दुःखी आहे. हा फक्त आपला गैरसमज असतो. सगळ्यांना त्यांचे प्रॉब्लेम्स असतात. आपण प्रत्येक वेळी ना दुसऱ्याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेत असतो. या सगळ्याला ना आपण स्वतः जबाबदार असतो. तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःला स्वीकार करायला शिका. लोक काय म्हणतात याकडे अजिबात लक्ष देऊ नका. आपल्या वाईट वाटण्याने, रडण्याने काहीतरी बदलणार आहे का? काहीच बदलणार नाही. त्यामुळे स्वतःला जसे आहात ना तसे स्वीकार करायला शिका. ज्या वेळेला तुम्ही एकटे असताना आपल्या आयुष्यात काय चाललंय याचा विचार करा. स्वतःला हे समजवा की तुम्ही जसे आहात ना तसे खूप सुंदर आहात. आयुष्याच्या टप्प्यावर कधीतरी तुम्हाला एकट्याला प्रवास करावाच लागणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच स्ट्रॉंग व्हायला शिका. आपण कसे वागतोय, काय करतोय, कुठे भरकटत चाललोय याची जाणीव आपल्याला होणं गरजेचं असतं. भरकटण्यासाठी खूप गोष्टी आहेत हो, पण या सगळ्यातून स्वतःला सावरायला शिका. आजूबाजूला खूप लोक आहेत, आपलं कोण ते ओळखायला शिका. बिघडण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पण सुधारण्यासाठी खूप वेळ लागतो.
ज्या वेळेला आपल्याला कोणी सोडून जातं, फसवतं, त्यावेळेला आपल्याला खूप त्रास होतो, आपण खूप रडतो आणि आपण एकटे राहायला शिकतो. पण आता ते दिवस गेले. कोणासाठी कशाला रडत बसायचं? ज्यांना तुमच्या आयुष्यातून जायचं होतं ना, ते निघून गेले. त्यांचा विचार करून, स्वतःला त्रास करून, रडत राहून काय उपयोग होणार आहे? आत्ता जे तुमच्या सोबत आहेत ना, त्यांचा विचार करा. तुमच्या असण्याने किंवा नसण्याने जर कोणाला काही फरक पडत नसेल तर तुम्ही का मनाला लावून घेताय? आपण का रडत बसायचं? आत्तापर्यंत जे काही झालं ना ते झालं. आता पुढे परत तसं काही होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता तुम्ही ठरवायचं आहे, तुमचं पुढचं आयुष्य रडत फुकट घालवायचं की आता स्वतःला काहीतरी करून सिद्ध करून दाखवायचं. आणि हे तुम्हाला कोणी सारखं सारखं सांगत नाही बसत, कारण प्रत्येक वेळी वेळ येत असते तुम्हाला नव्याने पुन्हा एकदा प्रवास करायची. मला माहिती आहे हे सगळं सोपं नसतं, पण जे सोपं असतं ते कुठं आपल्याला आयुष्यात मिळतं. त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही एकटे असाल ना, त्यावेळेला त्या सगळ्यातून बाहेर पडा. थोडे वेळ जाऊ द्या, थोडे दिवस जाऊ द्या, तुम्ही नक्कीच या सगळ्यातून बाहेर पडाल.